तर मित्रांनो, हे आता काय बघतोय आपण, हा अद्भुत चमत्कारच म्हणावं लागेल आपल्याला, कारण की वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचा इकडे काम आपण बघू शकतो. आणि आता हे नव्याने सुरू झालेलं हे हा जो मित्रांनो ट्रॅकच्या साईडचा जे आहे तर आपण बघू शकतो की हे साधारणतः म्हणजे साठ फूट असलेलं दिसतं आपल्याला. आणि याचं जे फायनल अलाइनमेंटचं जे काम आहे म्हण म्हणतो आपण, तर खाली जो आहे तर मुरुम हा तिथून मित्रांनो जो आहे तर तो आपल्याला भरलेला दिसतो आणि वर हा लाल मुरुम. आणि मग या कामामध्ये आता हे प्लॅटफॉर्म आपला तिथून आहे, तिथून आपण एंट्री आपली असणार आहे. मग मालवाहतुकीच्या माध्यमातून जे बोगी असतात त्यामधून आलेला माल हा म्हणजे ज्याला आपण इथूनच माल आपल्या दिग्रसमध्ये जाणार आहे. मग या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता हा बदलाव म्हणजे आपण सध्या दिग्रसच्या स्टेशनवरती आहोत आणि या स्टेशनवरचं त्या साईडला जे आहे तर ते आपलं तिकीट घर वगैरे आणि कार्यालय ऑफिस तिकडून आहे. म्हणजे आणि इथून जर आपण आपल्या दिग्रस रेल्वे स्टेशनचं म्हणजे या ब बॉर्डरपासून तर त्या बॉर्डरपासून पर्यंतचं जर डिस्टन्स आपण बघितलं मित्रांनो तर ते पाचशे मीटरपेक्षाही जास्त येतं असं त्याला रुंदीमध्ये. आणि आता आपण कामाची सिच्युएशन बघू शकतो की सकाळीच जे आहे तर या ठिकाणी काम दिग्रस रेल्वे स्टेशनवरती चालू आहे आणि हे काम पटेल इंजिनिअरिंगचं सुरू आहे. आणि आपल्याला हाकेच्या अंतरावरती जसं तिकडे आपण बघू शकतो जिथून लाईट दिसत आहे तर त्या लाईटपासूनच मित्रांनो S M S company S M S कंपनीचं काम सुरू होत आहे. कारण तो फेज जो आहे तो दिग्रस ते पुसद या फेजमधलं ते काम आहे. आणि त्या ठिकाणी तीन मोठे मोठे रेल्वेचे बोगदे आहेत. मग पहिला बोगदा जो आहे तो वसंतपूर खर्ड्याचा आहे आणि वसंतपूर खर्ड्याचा हा आपला बोगदा चौदाशे मीटरचा आहे, म्हणजे साधारणतः दीड किलोमीटरपेक्षा शंभर मीटरने कमी आहे. आणि त्याच्यानंतर मग दुसरं जे टनल त्यामधलं आहे मित्रांनो तर ते बेलगव्हाणच्या घाटामधलं आहे, तेही टनल अडीच किलोमीटरचं टनल आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता हे दैनंदिन अपडेट देत आहोत. काल एका बंधूंनी आपल्याला कमेंट केली की सर आता हे तुमचे व्हिडिओ आम्हाला बोर होत आहे. तर हे बोर जरी होत असलं तरी नवीन अपडेट असल्याशिवाय आणि वेगवेगळे स्पॉट तुम्हाला दाखवतो, काहीतरी नवीन काम असलं तर तेच दाखवण्याचा प्रयत्न करतो. कुठल्याही अपेक्षेविना मागील दोन हजार एकवीसपासून हे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण देत आहे. आणि फेसबुकवर मागील आता आपण एप्रिल महिन्यापासून टाकायला सुरुवात केली, म्हणजे या नऊ दहा महिन्यामध्येच आपण डेली मित्रांनो अपडेट देत आहे. आणि आम्ही सध्या मॉर्निंग वॉकिंगसोबतच हे तुम्हाला अपडेट बरेचदा देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे स्वेटर आणि मागे डिसेंबर जानेवारीमध्ये ज्यावेळेला थंडी जास्त होती त्यावेळेला मफलर वगैरे तुम्ही बघितलीच असेल, तर त्या थंडीतही म्हणजे दहा बारा अंश तापमान असताना, कारण यांना आम्ही घरून पाच वाजताच निघायचो, तेवढं तापमान असतानाही मित्रांनो तुम्हाला अपडेट देणं आपली थांबली नाही. आता कसं असतं, एखाद्या गोष्टीची वारंवारिता ज्या वेळेला होते, तसं विदर्भामध्ये सोल्याची भाजी आहे तर ती आपल्याला कधी कधी कंटाळवाणी वाटते, म्हणजे रोज खातो आपण त्यावेळेला, परंतु ती एव्हरग्रीन भाजी असते. तसंच आपले जे कंटेंट आहे ते एव्हरग्रीन आहे मित्रांनो. नवीन अपडेट असल्याशिवाय तुम्हाला आम्ही देत नाही. म्हणजे त्या ठिकाणी ज्या वेळेला हे मोठे बंबे मी तुम्हाला दाखवले होते, तर हे मोठे बंबे मित्रांनो पहिला व्हिडिओ त्याचा टाकून आज बरेच दिवस झालेले आहे. समजा पहिला व्हिडिओ मी त्याचा साडेतीन महिन्यापूर्वी इथून हा टाकला होता. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये बोर होणे हा काही विषयच नाही आहे, परंतु नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत राहणे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास कमेंट करा, आपल्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण हे ओरिजिनल कंटेंट आम्ही तुमच्यापर्यंत देतो आहे. आणि या रेल्वे कामाविषयीची जी अपडेट आहे ती पण तुम्हाला मित्रांनो देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ही आमच्या दिग्रस भागातील जी आहे शेती, तर त्या शेतीचं तुम्हाला एकंदरीत वातावरण मी दाखवतो आहे. पूर्ण इरिगेशन शेती आहे. तर अशा या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता हे रेल्वेचं काम मित्रांनो, हे बंबे इथं या ठिकाणी दिसत आहे. आणि आजचा ब्लॉग जो आहे आपला, तर हा डेली मित्रांनो आज आपण ब्लॉगिंगच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती देत आहे. आता त्याही साईडचा आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करूया. हे आता हा जो आहे पहिला व्हिडिओ, खंडारे सर, ह्या हा पहिला व्हिडिओ आपण चार महिन्यापूर्वी टाकला होता. बोला आपल्याला काय वाटतं आता बघा हे ते बंब्याचा.
नक्कीच बडे सरांनी जे यूट्यूबच्या माध्यमातून जे माहिती देणं चालू केलेलं आहे, हे जे व्हिडिओ काढणं आणि जे माहिती पोचवणं आहे ते अद्ययावत करत आहे. त्यांनी नवनवीन माहिती देत आहे. ती माहिती आपल्या दिग्रसकरांना नक्कीच फायद्याची, एक उत्साह वाढवते की रेल्वे चालू होणार, ती कधी चालू होणार तो संशोधनाचा भाग आहे. म्हणजे आता तुम्ही पाहत असा बातम्या की एखाद्या मंत्र्यानं म्हणलं की काम चालू करा, पण आपल्या शासनाची नीती किंवा सरकारची नीतीच असते की काम थोडं लेट होते पण चांगलं होते. तर या माध्यमातून तुम्ही बघू शकता की हे जे बंबे आलेले आहे यासाठीच आहे, जे रेल्वे स्टेशनवर जे पाणी येईन ते त्याचा निचरा होण्यासाठी हे बंबे वापरलेले आहे.